नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच एक प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की मानिनीची मैत्रीण ही घरी आलेली असते आणि ही मानिनीला विचारत असते, दिवाळीची सजावट कोणी केली आहे, खूपच सुंदर केली आहे आणि खूप छान दिसत आहे. तेव्हा मानिनी म्हणत असते की ही माझ्या घरच्या लक्ष्मीने माझं घर उजळवलं आहे. तर त्या मानिनीची मैत्रीण म्हणते की लक्ष्मीने काय दिवे लावले आहेत ते तरी बघ अगोदर. तेव्हा मानिनीची मैत्रीण ही मानिनीला तिच्या हातातला पेनड्राईव्ह दाखवते आणि म्हणते की यामध्ये त्या मुलाचा आणि काव्याचा व्हिडिओ आहे आणि सर्वजण हे आश्चर्यचकित होऊन काव्याकडे पाहू लागतात. तेव्हा मानिनीची मैत्रीण म्हणत असते की आता खरं समजेल कोण लक्ष्मी आहे आणि कोण नाही ते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या आणि जीवाचं सत्य हे सर्वांसमोर उघड होणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.